मनाचं आरोग्य म्हणजे केवळ आजार नसायचं नाही, आजार नसणं नाही असं नाही. हे म्हणजे शांत मन ही ताकद आहे आणि ती ताकद आपण सगळे मिळवू शकतो, थोडं थांबून, समजून आणि स्वीकारून. नमस्कार, तुमचं मनातल्या मनापासून या पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत आहे. मी प्रतीक आणि आज आपण बोलणार आहोत आपल्या मनाच्या आरोग्याबद्दल. आपण दररोज आपण दररोज शारीरिक आरोग्याची काळजी काळजी घेतो, वेळेवर जेवण, व्यायाम, डॉक्टरांकडे वेळ. पण कधी स्वतःला विचारलं का आपण, माझं मन कसं आहे, मी खरोखर शांत आहे का, खुश आहे का, की फक्त वरवर हसतोय? मनाचं आरोग्य म्हणजे केवळ आजार नसायचं नाही, आजार नसणं नाही असं नाही. हे म्हणजे स्वतःच्या भावना समजून घेणे, स्वतःच्या भावना समजून घेणं, संकटामध्ये स्वतःला सावरणं आणि नात्यांमध्ये समतोल राखणं. आजकालचं जीवन धकाधकीचं आहे. शाळा, कॉलेज, नोकरी, जबाबदाऱ्या, प्रत्येक ठिकाणी अपेक्षा, हे सगळं सांभाळताना आपण थकतो. पण ते फक्त शरीराने नाही तर मनानेही थकतो. कधी काय काही करावंसं वाटलं नाही, कधी करावंसं वाटत नाही, कधी सतत चिडचिड होते, कधी कोणाशी बोलावंसं वाटत नाही, कधी सतत विचार, चिंता, अस्वस्थता. हे सर्व लक्षण आहे की आपल्याला थोडं थांबून स्वतःकडे पाहायची गरज आहे. मग आपण काय करू शकतो? स्वतःशी प्रामाणिक राहा. माझं मन आज कसं आहे हा प्रश्न दररोज स्वतःला विचारा. कोणाशी तरी बोला, मित्र, कुटुंबीय, समुदायपेक्ष कोणाशीही बोलणं म्हणजे कमजोरी नाही. थोडा वेळ फक्त स्वतःसाठी काढा. ध्यान, चालना, एखादा छंद जे तुम्हाला शांत करतात ते करा. झोप, आहार, व्यायाम यांची काळजी घ्या, ते मनालाही समतोल ठेवतात. आजचं मन मोकळा विचार. शांत मन ही ताकद आहे आणि ती ताकद आपण सगळे मिळवू शकतो, थोडं थांबून, समजून आणि स्वीकारून. तर आज एवढंच. पुढच्या भागात आपण बोलू तणाव ओळखा, तणाव टाळा. तोवर स्वतःची आणि आपल्या मनाची काळजी घ्या. मनातल्या मनापासून पुन्हा भेटू. आणि हा पॉडकास्ट आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपला पहिला पॉडकास्ट होता, त्याच्यामुळे काही चुका झाल्या असतील तर समजून घ्या आणि असंच आपल्याला सपोर्ट करा. तर चला, बाय बाय.